चौदा पंधरा तारखेला अधिवेशन आणि जे सगळ्या सोयांचा अध्यादेश झाला आहे त्याची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे म्हणजे त्यामार्फत प्रमाणपत्र मिळतील म्हणून अंमलबजावणीसाठी हे अमरण उपोषण आहे केसेसच्या संदर्भातला विषय त्यामुळं हे काय त्या वक्तव्याशी लय धरण्याची नाही आवश्यकता परंतु अंमलबजावणी गरजेची त्याची नोंदी सापडल्याने त्यांचं कल्याण आहे सरकारवरती हा अविश्वास का कारण पंधरा सोळा तारखेपर्यंत पण पाच सहा दिवस अगोदरच आपण उपसाहेविश्वासाचा प्रश्न नाही विश्वास नसता तर मराठ्यांनी त्यांना पाच महिन्याच वेळ दिला नसता दादा ह्या mm -hmm. साध्या गोष्टी नाही आहेत करोडोन ना मराठा समाज मुंबईत गेला पण नसता mm -hmm. आम्हाला जे अपेक्षित होतं ते मिळालं हा आज एक विशेष सांगायचं राहिलं ते मात्र मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आणि अभ्यासकांना सांगतो काहींच म्हणणं असं आहे मुंबईत गेल्यामुळं काय मिळालं काहीच हाताला नाही लागलं काहीच नाही मिळालं त्यांना काय मिळावं mm -hmm. वाटतं त्यांनी आंतरवाली लिहावं मी त्यांना हा जोडून विनंती करून सांगतो त्या कायद्यात काय करावंसं असं तुम्हाला वाटतंय ते मी तुमचं ऐकतो सगळ्यांचं या आ, पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच तुम्हाला आव्हाने आणि विनंतीपणे तुम्ही आंतरवाले लिहावं अभ्यासकांना त्याच्यात काय करायचंय काय तुमच्या काही ओळी टाकायच्यात का तुमचं काही म्हणणं मांडायचंय का तुमच्या समोरच मी सरकारला कळवतो मागं आता करायची गरज नाही त्यांनी यावं कारण हरकती पंधरा दिवस घ्यायच्यात तुम्ही सगळ्यांना अंतरवाली या ज्यांना ज्यांना सोशल मीडियावर आहेत त्यांनी या त्यांना काय वाटतंय नेमकं काय मिळायला पाहिजे होतं सगळ्या सोयऱ्यांचा हा शब्द आजचा नाही आहे हा साडेतीन महिन्यापासून आहे तवर तुम्हाला सगळ्यांचं म्हणणं होतं हीच राईट शब्द आहे हीच राईट व्याख्या पण आहे आणि हाच कायदा राईट आहे आता नेमकं तुम्हाला नेमकं काय वाटायला लागलं मिळाल्याच्या नंतर की तुम्ही आता काहीच मिळालं नाही काय मिळायला पाहिजे ते तुम्ही मला येऊन सांगा तुमचे काही शब्द असले त्यात टाकू आणि मी तुमच्या समोर सरकारला सांगतो हे शब्द आमचे अभ्यासक अभ्यासकेत यांचे घ्या दहा अमर अमर कार त्या कायद्याची सगळ्या सोयांच्या कायद्याची अध्यादेशाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि कायद्यात रूपांतर झालं की त्याची अंमलबजावणी झाली की ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे नोंद न मिळालेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळायला सुरू होते मी मागही सांगितलं होतं आताही सांगतो मी आहे तोपर्यंत मराठा समाजाला टेन्शन घ्यायची गरज नाही गैरसमज करायची गरज नाही सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय सुट्टी नाही मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या लोकांच्या नोंदी कमी सापडल्या आपण मराठवाड्यात गॅजेट घ्यायचं सांगितलं की ते गॅजेट असं सांगत आहेत मराठवाड्यात सगळा मराठा हा कुणबीच असं ते गॅजेट सांगतोय सरकारनं तेही कबूल केलं सॉरी कोणाला काही कोणाचं जळीत असेल कोणाचा दस्तावेज सापडत नसल काळजी करायची गरज नाही तेच ते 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 मी म्हणलो पण चला नाराज करण्यापेक्षा हे साडेतीन महिन्यापासूनचा शब्द आजचा नाही सगळ्या सोयऱ्याचा तुम्ही अचानक म्हणताय काय मिळालं ला नाही लढाई जिंकले त हरले तुला त एक तर कळत नाही काय ती लढाई कळाना तुला तू दडा धड्या आपल्याला पाच पन्नास घेऊन तिकडे घरात तुला काय करणार आहे कशात काय इथं शब्द होता सगळ्या सोयऱ्यांचा सा, त्यासाठी कायदा अध्यादेश बनण्यासाठी मराठी तिकडे गेले होते घेऊन आले अरे वेशवर देऊन अंतरवाली देऊ दे पाहिजे तेच दिलं ना एखाद्या आयरना देऊन तर बंद खोलीत देऊन दिलं काय पैसे तर नाही ना हा एक खरंय ते आहेत काय नाही मिळालं काही जण बाकीचे अभ्यासक म्हणणारे ना राज्यातले बाकीचे अभ्यासक आता या तारखेपर्यंत हरकती घेतले त्यांनी बाकीचे मराठा मराठा आरक्षणावरचे अभ्यासक सगळे मत मांडणार आहेत पण काही जण फक्त टोकरायची हो सवय आहे आयुष्यभर त्यांना काय नाही दुसरं जमलं मग मा, त्यांचं मात्र एक खरं आहे की ते म्हणते मुंबईला गेलो हाताला काहीच नाही लागलं ते मात्र खरं आहे गोरगरीबांच्या हाताला खूप लागलं खूप मोठा कायदा लागला त्यांच्या हाताला काय नाही लागलं त्यांना पिशी फिशी पाहिजे असं नाही काही पैशाने भरलेली पदवी ते नाही लागली आणि ते आम्ही मिळून देऊ देत नसतो आयुष्यभर तुम्हाला दुकान बंद तुमचं मुंबई आंदोलनाला गेल्यापासून बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत त्यांचं असं मत आहे की तुम्ही जी लढाई जिथपर्यंत नेलेली आहे ती लढाई जस तशी मागे यावी किंवा अयशस्वी व्हावी असे काही जण प्रयत्न करतायत काय मत बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत ओबीसी संघटना न्यायालयात गेले आव्हान ते मागे यावत का असं तुम्हाला वाटतं ते येणार नाहीत आव्हान दिले त्याच्यावर काय म्हणतात त्यांचा धंदाच आहे गोर कोणाचंही लेकरू असलं शक्यतो मराठ्याचं असलं तर ते संपलंच पाहिजे असा त्यांचा पिढ्यांनापारचा धंदाच आहे मराठ्यांना काही मिळ पाठीमागं आरक्षण होतं ते रद्द करायसाठी गेले ते त्याच्या अगोदरही तसंच केलं आयोगालाही त्यांनी तसंच केलं सारथीबाबत त्यांची तीच भूमिका आहे विरोधाची मराठ्यांच्या बजेट महामंडळाला दिलं की त्यांचं पोट दुखणारच त्यामुळं त्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही आहे की त्यांनी असं करावं आम्ही सांगितलं तर ते मागंही त्यांनी कशावून त्यामुळे त्यांना मागं या अर्थच काय ते करणारच आहेत आमचं ध्येय आम्हाला माहित पाहिजे आमचं ध्येय आम्हाला माहित आहे टिकवणार सुद्धा आहे आणि आरक्षणाच्या नोंदीनं सापडलेल्या मराठ्यांना आरक्षणाचे पत्र देणार म्हणजे देणार त्यात कसली शंका नाही कोणाला ना किती पळाय तितकं पळून द्या त्यांनी आता लयच प्रयत्न केले तर नावेला जण देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला चॅलेंज करावं लागणार आहे मी ते करणार आहे मग जर आता आमचं याच्यात काय या झालं तर हे काय आहे यांना पहिल्यापासून पहिल्यापासून सोय असते एखाद्याला उकांड उकरायची ती उकरीणार त्याला किती धुवून आणणार तुम्ही त्याला चांगले कपडे झाला ते लोळणार म्हणजे लोळणारच उकां छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे ज्या प्रकारे असं जर राजकारण केलं जात यांनी राजीनामे द्यावे असे सत्ताधारी काही आमदार आहेत किंवा काही जण आहेत ते मागणी करतात म्हणजे या वादानंतर त्याचे पडसाद जे आहे पाहायला मिळतात त्याला राजीनामा द्याव द्या नाही तर त्याला राष्ट्रपती होऊ द्या त्याचे विचार विचारच राहणार आहेत ते इतका खराब विचाराचा माणूस खराब अति खराब तो असं करून करून मंडल कमिशन चॅलेंज करायला लागेल गोरगरीब ओबीसीचं वाटलो करून टाकेल आणि मंडल कमिशन चॅलेंज होतो हे त्याला पक्क माहिती कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही त्यामुळे त्याला पक्क माहिती फक्त इथून पाहते मग कोणी करत नव्हतं माझीही करायची इच्छा नाही मी प्रामाणिक ओबीसी बांधवांना सांगतो गावखेड्याला करायची इच्छा नाही तुम्ही त्याला शांत करा ते आमचं काय चॅलेंज करतो विनाकारण मग वाटो करायला लागला देव त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वाद घडून आणायचे त्याच्यामुळे त्याला शांत राहायचं सांगा त्याच्या मार्फत तो पडद्या मागून रवून दुसऱ्याला पुढं घालून चॅलेंज करायला लावतो त्याला सांगा नको तू विषयचा वाटलो करू झुंडशाही पुढे कोणी नमत घेऊ नका असे भुजबळ म्हणतात म्हणजे सरकारला ते म्हणतात की तुमची जे सुरू आहे झुंडशाही आहे नमत घेऊ नका सरकारला चांगला माहिती आहे आणि ओबीसीचे गाव गाव खेड्यातल्या ओबीसी बांधवं माहिती झुंडेशाही कोण करतं शांततेत मुंबईला गेलो शांततेत वापस आलो आमच्या जवळ आमच्या जागेवर जर दुसरा कोणी इतका समुदाय नसताना तर मुंबईत मरणाचा धेंगाणा करून आला असता हे खरं सांगतोय मी तुम्हाला मरणाचा ढेंगाणा पोरांना माझ्या माय बाप समाजाला सांगितलं शांत जायचं शांत वापस यायचं अक्षरचं तुम्हाला सांगतो कुठं मुंगी सुद्धा पायाखाली मरून दिली नाही एवढा समुदाय होता तरी एका नाही शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन मागे राहिले आरक्षण घेऊन आले म्हणजे ती आरक्षण मिळण्यासाठी जो कायदा लागतो हे कायद्याचं राज्य इथं साधं एखाद्या दुकानाचं जरी काही करायचं असलं तरी त्याला परवाना लागतो तरच ते करता येते नसतं आरक्षण काय एखाद्या घमिल्यात किंवा गुन्हे ठुल्ले की जायचं घेऊन यायचं कायदा बनवाच लागणार आहे त्या शेवटी मिळणार नाही आणि जे आम्हाला अपेक्षित होतं ते झालं सगळ्या सोयऱ्यांसाठी आम्हाला अध्यादेश गरजेचा होता आता त्याचं कायद्यात रूपांतर होईल त्याची अंमलबजावणी करण्यासाठी दहा तारखेला अमरण उपोषण ठेवलं माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईपर्यंत मी हटत नाही आणि माझा समाजही हटत नाही हे पाच पन्नास जणं जे बोलणार आहेत विरोधात काही मिळेल नाही काही त्यांना समाज मोजित बी नाही आणि तुम्ही कोण येत की येत काहीच म्हणत उलट मला म्हणत होते पहिली ते नका येऊवर का आपल्या संघ हां यांना पहिलं पण सवय वर वाढायची म्हणलं नको आपण मातृत्वाच्या भूमिकेत राहू सगळ्यांची गरज आहे आपण सगळ्यांसोबत घेऊ फक्त इथून पुढं काही करू नका म्हणून सोबत गेला समाज यांना घेऊच नका कारण गोरगरिबात लढाई गोरगरीब आम्ही सगळे एकत्र आहेत कधी हाक मारून मारली की राहतो आता ते तुम्ही उघड्या डोळ्यानं अख्खी मुंबई जाम झाली होती मराठी आत घुसले होती तुम्ही परतल्याच्या नंतर समाजाने आनंद उत्सव साजरा केला जल्लोष व्यक्त केला पाटील गेले आणि यशस्वी होऊन आले ते भावना आहे त्यांची मात्र ओबीसी घरासमोर उन्मादी उत्सव साजरा केला जातोय असं भुजबळ म्हणतात ओबीसीच्या घरासमोर उन्मादी उत्सव कोणाच समोर केला म्हणजे छगन भुजबळ म्हणताय हा ना पण कोणाच्या घरासमोर केला ओबीसीच्या कुठं केलाय ओबीसीचे घर आमचे तू येत काय तो काय समज आहे राजकारणी सगळ्या दुनियाचा खातो तो कुंकड बी तो काय समज ओबीसी आमच्यात नाच होतो तुला काय माहिती रे पडत एक एक वापर्या लोक उठ जाशी टुपकन राह ना गोबीसीचा काय संबंध आहे उन्माताचा काय संबंध आनंद आहे ती दिवाळी फक्त एकदा या कायद्याच्या अंमलबजावणी होऊन सगळ्या स्वऱ्याच्या मार्फत एक पत्र मिळालं ना तू फक्त महादेवाळी बघ आणि विजयाची महासभा बघ कशी असते आणखीन तू लय बघायचंय चतम्याचा काचा बदलत राहतो आता फक्त लय बघायचंय तुला आणखीन आणि ओबीसीचा दारा पुढे नाचत नाही ते आमचे घर आहे तू हे नाही तू बस आता आण कोण आहे मनोजीण एवढे ज्ञानी देशात दुसरं कोणीच नाही येत तो काय सर्टिफिकेट देतो मला मी ज्ञानी कोण नाही देशाचा अरे नाही पण तुला उलत पालतं झाला ना, गे, ना। तो मनून, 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 तू ज्ञानी असून तू अकाउ गेले सगळे मराठे हो विषार तू तो असत म्हणून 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 दुसऱ्याला तू कमजोर समजून समजून कमी समजून तो पुढे गेले लोक तू तिथंच राहिला आणखी गेले का नाही हे सत्य आहे का नाही तू म्हणणार याला शिकलेलं नाही त्याला शिकलेलं नाही ते काही हुशार नाही काही ज्ञानी नाही ते जवळ दुसरं बी म्हणला परत तो तेव्हा म्हणे तीन कोटी मराठी कुठे गेले चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणते लई हे रॉचे शियाडीचे रिपोर्ट आहेत या साईटीचे चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणते पुण्यात आलता का तू अ पुण्यात येऊन बघ तुला म्हणलो मी मुंबईत तू पोलावर थांब वगै घेऊन म्हणून तू थांबला नाही तुला कसं कळत तीन कोटी आले का नाही तू झोपला घरी घरून म्हणतो कुठे गेले त्याचे तीन कोटी आता तुला माहितीये का आझाद मैदान वाशी फुल होत सगळे मुंबई अर्धी मुंबई ठप्प झाली होती तुला आहे की तुला काहीच माहीत नाही उगा आपलं गप्पा हां परत म्हणतो त्याला गणित येत नाही मला तुला गणित येत नाही तुला गणित येत नाही म्हणून थांबलो देशात मी हुशार आहे मी म्हणलो नाही कधी पण माझ्या आरक्षणापुरता आहे तुला लोळावा लो, एकट्याला लोळावाय लो लो पुरता मी निभारे बाकीच्यांना अर्धी मुंबई ठप्प झाली होती काही जणांच्या खूप इच्छा असते हे जे आता सोशल मीडिया बोलतात काहीच मिळालं नाही त्यांना एक तर पैसा आणि पद पाहिजे असते आणि ती मिळालं नाही त्यांना जाळपोळ पाहिजे असेल ती पण मिळाली नाही आम्ही शांततेत गेलो शांततेत घेऊन आलो आमचे दोन ते तीनच टक्के लोक फक्त आझाद मैदानाकडे गेले असते आझाद मैदान बघण्यासाठी बाकी सगळे लोक पनवेलपासून वाशीपर्यंत होते सगळे लोक हे सगळ्या त्यांच्या यंत्रणेला माहीत होत ही किती मॉप आहे किती लोक आहेत त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की मुंबईत तोडगा काढायचा इथं काढायचा आणि आमचं म्हणणं तुम्ही आंतरवालीत बी काढा म्हणणं होतं आमचं काय आम्हाला आमच्या विषयात होता आम्हाला काय हवंच नव्हती मुंबईला कुठं झालं तरी आमचा काही प्रश्न नव्हता त्यामुळं मुंबईत आम्ही शांततेत गेलो शांततेत आलो काही यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत त्याला म्हणता नावेला जे आणि आम्ही होऊन बी देणार नाही तुमच्या इच्छा पुऱ्या गोरगरिबांच्या झाल्या पाटील मी असं म्हटलं की ह्याच्यापासून आम्हाला काही धोका नाही आहे किंवा संघटनांचे मुख्य आहे त्यांनी असं म्हटलं की या अध्यादेशापासून आम्हाला काही धोका ते काही त्याच्यावरती राजकारण करायचं नाही पण उलट असं होतं की काही समन्वयकांचे ऑब्जेक्शन आपल्याला अनेक ठिकाणी ऐकायला मिळतात सोशल मीडियावरचे असतील किंवा प्रत्यक्षपणे असतील माध्यमासमोर असतात त्याच्याकडे कसं बघता तुम्ही त्यांना मला येऊन सांगावं मी या प्रेसच्या माध्यमातून खरं सांगतो पुन्हा एकदा त्यांना जेवढे महाराष्ट्रातले अभ्यासक आहेत आणि कोणाकोणाला काय वाटतं त्यांनी अंतरवाली लिहावं आम्ही तुम्हाला मोठा भाऊ म्हणून माझे हाक मारतो मी लहाना भाऊ तुम्हाला मराठ्यांच्या सगळ्या अभ्यासकांना मोठा भाऊ म्हणून हाक मारतो तुम्ही सगळेजण तुमच्यात फोनं करा एकामेकात मराठा समाजालाही सांगतो तुमच्या साक्षीनं सांगतो चॅनलच्या माध्यमातून यांना मी आव्हान केलं आहे विनंती केली अंतर्वालिहायची यांनी सगळ्यांनी यावं त्यांच्या त्यांच्यात फोन करावे त्यांनीच दिवस वार ठरवावा इथं यावं मला सांगावं काय करायला पाहिजे तुमच्या काय हरकत या त्या तुमच्या समक्ष सरकारला मी इथून फोन करून सांगतो आणि तुमच्या समोर त्यांचा प्रतिनिधी बोलून तुमचं हरकतीचं म्हणणं सरकारला मांडतो आणखीन काय पाहिजे आता हो आजही करतो पुन्हा आपल्या चॅनलला विनंती हे सगळं दाखवा त्यांना मी मराठा समाजाच्या समक्ष सांगतोय त्यांना मी विनंती करून बोलवलंय त्यांचं काय म्हणणं काय व्हायला पाहिजे या कायद्यात ते मला सांगा त्यांच्या समोर मी सरकारचा प्रतिनिधी बोलवतो आणि सर यांचं म्हणणं लिखी घेऊन सरकारला कळवतो कळवून त्यांना त्या अध्यादेशामध्ये सुद्धा घ्यायला लावतो

बिहार राजकारणी म्हणजे याच्या फायद्यासाठी याची धरपड चाललेली बाकी काय तो जी राजीनामा देईन म्हणतो किंवा जे भावनिक करतो त्याचं कारण हे आहे की ओबीसी बांधव त्याला जवळ ठेवायचं आहे कारण तो मध्ये जाणार आहे त्यांनी लय पाप केलेलं आहे आणि मग यांच्या ताकदीवर त्याला मध्ये जायचं नाही आणि केशी पण मागे घ्यायचं त्याचं स्वप्न ते त्याचं स्वप्न धनगर बांधवांचं एसटीतलं आरक्षण मागायचं नाहीये बारा बोलुतेदारांना आरक्षण द्यायचं हे पण नाहीये त्याचं स्वप्न ते आहे की भावनिक करायचं त्याच्या नावाखाली हे त्याचं स्वप्न आहे आणि त्यांच्या आता ते लक्षात आलं किंवा राजकारण करायला लागला आहे हे एका पक्षाचा आहे विशेष म्हणजे एका पक्षाचा आहे आणि हे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत ओबीसी नेते बाकीचे त्यांना वाटतं हे आपल्या जीवावरती तिथं वजन निर्माण करायला लागला आहे याला मोठ्याले कायद्याचे पदं घ्यायचे आहेत याला केसेस मागे घ्यायच्यात आणि ओबीसी मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात काहीही केलं तरी मराठा हा आता आरक्षणात जाणार आहे आपण विरोध करून उपयोग नाही आणि मराठ्यांचे नाराजी पद करून उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते जे आहे ते खरं बोलायला लागले बाहेर निघाले त्यांनी शान व्हावं आणि ओबीसी बांधवात सामान्य मराठा बांधवात वाद लावू नये आणि ह्या वयात तर त्यांनी ते लावूच नाही त्याच ओबीसी बांधवांना ऐकण्याची गरज पण नाही चला धन्यवाद सादर होत काय प्रतिक्रिया आहे काय भावना आहे कारण देशासाठी एक महत्वाचा दिवस आहे तुमच्यासाठी महत्वाचा आहे बऱ्याच दिवसांपासून तुम्ही घरी गेले नाही घरचं बजेट काय ते घरच्यांवर दिलं होतं तुम्ही त्यांनी सांभाळलं मात्र त्याचं बजेट आहे दोन्ही बजेट जवळ आले नाही तर बजेट मला नाही कळत काही कारण पैसे मी हानीत नाही ना त्याच्यामुळे ज्या हनतो ज्याला जे मुंबईला काय केलं गेल्यावर मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते म्हणते काही मिळालं नाही त्यांना माहीत असेल त्यांना विचारलं तरी बरं होईल मला काय कळत नाही पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं फाटकून द्या হাঁ okay, huh? mm.